दलसू इकडं ना ए दलसू.
भामरागडच्या गुंडेनुरचा दलसू पोहाडी आपल्या एका मित्रासोबत कामानिमित्त लाहेरीला गेला होता. जाताना पाण्याची पातळी कमी होती, पण सायंकाळी पाऊस पडल्यामुळे पाणी वाढले होते. लाहेरीतून भाजीपाला खरेदी करून हे दोघे नेहमीप्रमाणे डोंग्यातून नदी ओलांडू लागले, पण पाणी वाढल्याने डोंगा वाहू लागला.
कागदपत्रावरून कागदपत्र पकडून लायरीला आलो होतो कास्ट का का बनवासाठी. अचानक ते त्या दिवशी पण लायरीला बाजार होता रविवारला. बाजार वगैरे करून मग जात होतो पायदल पायदल. मग डोंगानं तीन ओढांना मग डोंगानं मग जात होतो. अचानक ते माझ्या मित्रासोबत मी पण डुबलो. मग मी पोहत पोहत बाहेर निघलो, पण ते अचानक ते अंधारच होता. मग मी पोहत बाहेर निघलो. मग गावाला जाऊन ते सांगितलं. अचानक ते माझ्या मित्रासोबत आलो होतो, ते डोंगा डुबल्यावर मी बाहेर निघलो. ते तिथंच कुठंतरी असेल जाऊन त्याला पाहून असं मग.
डोंगा वाहू लागताच दोघांनी पाण्यात उड्या मारल्या. दलसूसोबत असलेला विलास कसाबसा पोहून बाहेर निघाला. आपल्यासोबत असलेला मित्र पाण्यात वाहून गेल्याने तो घाबरला. त्यांनी ही बाब रविवारी कोणालाही सांगितली नाही. सोमवारी गावकऱ्यांना त्याने याबाबत सांगितले. संपूर्ण गाव नदीवर जमला, शोधाशोध करू लागला. एक दिवस उलटून गेल्याने तो वाहून गेला असावा असा गावकऱ्यांचा समज झाला. लोक निराश होऊन परतत असतानाच नदीच्या प्रवाहात असलेल्या झाडावरून दलसूने लोकांना आवाज दिला. लोकांनी काढण्याचा प्रयत्न केला, पण अंधार पडला होता. लोकांनी कशीतरी ही रात्र काढ असा त्याला निरोप दिला. सकाळीच गावकरी दोरखंड तसेच इतर साहित्यासोबत नदीवर जमले. पोहण्यात पारंगत असलेल्या तरुणांनी दोरीच्या साहाय्याने दलसूला बाहेर काढले.
दलसू इकडं ना ए दलसू.
नदीच्या वेगवान प्रवाहातील झाडावर दलसूने तब्बल दोन दिवस काढले. धक्कादायक म्हणजे काही वर्षांपूर्वी याच नदीतून वाहून जाऊन दलसूच्या वडिलांचा देखील मृत्यू झाला होता. गडचिरोली जिल्ह्यातील दुर्गम आदिवासी भागातील आदिवासी नेहमीच अशा जीवघेण्या प्रसंगाला सामोरे जात असतात. अद्यापही रस्ते, पूल, दळणवळण अशा सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. लोकांच्या प्रयत्नाने दलसू वाचला, पण असे अनेक दलसूंना प्रत्येक पावसाळ्यात आपला जीव गमवावा लागतो. आदिवासींच्या या ज्वलंत समस्येवर सरकारने कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची गरज आहे. Kavishwar Motkurwar, Max Maharashtra, Bhamragarh, Gadchiroli.